पत्रीमध्ये समावेश असलेले मोठे वृक्ष यांच्यामुळे आपल्याला घनदाट सावली मिळते आणि हवा शुद्ध होते. यांचे औषधी उपयोग बघूया. बेल याच्या पानं, मुळं, फळांचा उपयोग औषधात होतो. याच्या फळाचा उपयोग जुलाब, उलट्या, आव पडणं, शौचावाटे रक्त पडणं, कृमी यासाठी केला जातो. मुळाचा उपयोग हृददौर्बल्य, हृदकंप, हृदयाची धडधड वाढणं यासाठी होतो. याची पानं सूज आणि वेदना कमी करणारी आहेत. यामुळे त्याचा उपयोग वातव्याधी, आक्षेपक, उन्माद, झोप न येणं यावर होतो. बेलफळ सिद्ध तेलाचा उपयोग कर्णबाधिर्यावर होतो. बेलाचा उपयोग पुरुषांमधील इन्फर्टिलिटी प्रॉब्लेमसाठी पण होतो. अर्जुन हृदयाचं टॉनिक. ही वनस्पती शरीरात रक्तप्रवाह योग्य दाबात चालू राहावा आणि स्पंदनक्रिया नियमित आणि बलवान व्हावी यासाठी उपयोगी आहे. यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्ती असल्यामुळे अस्थि आणि दात यांचं पोषण करणारी आणि अस्थिभंग जोडणारी अशी आहे. स्तंभक गुणामुळे गर्भाशय शैथिल्य दूर करून मासिक पाळीच्या वेळेला जास्ती स्राव होणं, अंगावरून पांढरं जाणं, याचप्रमाणे सरक्त मलप्रवृत्तीला उपयोगी. अर्जुनारिष्ट हे औषध यापासून बनवतात. देवदार कफाचा चिकटपणा कमी करण्याच्या गुणामुळे कफामुळे येणारा ताप, जीर्ण सायनस असणं, दमा, खोकला, उचकी लागणं या सगळ्यामध्ये गुणकारी. शोथघ्न आणि शूलघ्न म्हणजे इन्फ्लमेशन आणि पेन कमी करणारी असल्यामुळे सांध्यावरती ह्याचा लेप फायदेशीर ठरतो. स्रोतोरोध दूर करते, त्यामुळे आमपाचक आणि उदररोगात उपयोगी. बाळंतिणीचे आजार आणि स्तन्य शुद्धी करणारी अशी ही वनस्पती आहे. देवदार्व्यादी काढा, देवदार्व्यादी चूर्ण या औषधांमध्ये ही वापरतात. शमी विंचवाच्या दंशात याच्या सालीचा लेप अतिशय गुणकारी असतो. रक्तपित्त, जुलाब, कृमी, अर्श यावर उपयोगी. मेध्य म्हणजे बुद्धिवर्धक आहे. यामुळे मस्तिष्क दौर्बल्य, भ्रम यामध्ये गुणकारी. लव कमी करण्यासाठी ह्याच्या फळाची राख उपयोगी पडते. हदगा या वनस्पतीची फुलं, फळं, पानं हे सर्व औषधात वापरलं जातं. मध्ये बीटा कॅरोटीनचं प्रमाण जास्ती असल्यामुळे डोळ्यांच्या तिमिर, नक्तांधत्व आणि इतर विकारांवर उपयोगी. मेंदूला बल्य आहे, बुद्धिवर्धक आहे.
अपस्मार, मूर्छा यावर गुणकारी. याची भाजी अग्निमांद्य, जुलाब, पोटदुखी, कृमी यावर उपयोगी आहे. फुलं गर्भाशय शोधक आणि पांढरं जात असेल तर गुणकारी ठरतात. कफ, हिवताप, अर्धशिशी यावरही ही वनस्पती गुणकारी आहे. पिंपळ या वृक्षाचा वापर वर्ण सुधारण्यासाठी, रक्तशुद्धीकर असा आहे. याचा काढा व्रण भरण्यासाठी, जखमा भरून येण्यासाठी उपयोगी आहे. भगंदर किंवा वारंवार तोंड येत असेल तर ह्याच्या काढ्याच्या गुळण्या उपयोगी ठरतात. जुलाब, उलटी, आव पडणं यावर गुणकारी. याचं फळ, त्वचा आणि मूळ गर्भस्थापन आणि वाजीकरण म्हणजेच इन्फर्टिलिटीसाठी उपयोगी आहे. याच्या पानांचा उपयोग मुलांमधला तोत्रेपणा, बोबडेपणा कमी करण्यासाठी आणि बुद्धिवर्धक म्हणून केला जातो. पूजेसाठी वापरल्या जाणाऱ्या सर्व वनस्पती औषधी गुणांनी अगदी समृद्ध आहेत. त्याची माहिती करून घ्या, त्याचा वापर करा, आयुर्वेद फॉलो करा आणि निरोगी राहा.